नमस्कार, मराठी मनोगतमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत स्वतःची साथ या विषयावर. लोक सोबत असतील तेव्हा वाटतं आपण काहीही करू शकतो. लोक सोबत असतील तेव्हा वाटतं आपण काहीही करू शकतो. पण खरं तर आयुष्यातली खरी ताकद ही आपल्या स्वतःच्या सोबतीत आहे. जेव्हा आपण स्वतःचं स्वतःला समजावतो, स्वीकारतो आणि प्रेरणा देतो, तेव्हाच खरं स्वातंत्र्य मिळतं. स्वतःची साथ कधीही सोडू नका. तुमच्यात खूप सामर्थ्य आहे. लक्षात ठेवा, इतरांनी नाही, स्वतःने स्वतःला साथ देणं हाच खरा आत्मविश्वास आहे. ऐकत रहा एक मिनिट एक विचार मराठी मनोगत. Thank you so much.